सिन्नर तालुक्यातील सर्व गाव व लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सिन्नर नगर परिषद पासष्ट हजार दोनशे नव्याण्णव, अडावाडी एक हजार एकशे पंच्याण्णव, अगासखिंड दोन हजार एकशे तेरा, आशापूर तेराशे एकाहत्तर, अटकावडे पाचशे एकसष्ट, औंढेवाडी पंधराशे नऊ, बारागाव पिंपरी तीन हजार पाचशे सदुसष्ट, बेलू अठराशे ऐंशी, भारतपूर सतराशे एक्क्याऐंशी, भाटवाडी अकराशे ब्याऐंशी, भोकणी दोन हजार एकशे एक्क्याऐंशी, भोरखिंड नऊशे चौवेचाळीस, ब्राह्मणवाडी दोन हजार चारशे त्रेपन्न, चंद्रपूर पाचशे सदुसष्ट, चापडगाव दोन हजार चारशे अकरा, छास पाच हजार चारशे आठ, चिंचोली तीन हजार तीनशे शेहेचाळीस, चोंढी एक हजार बासष्ट, दहिवाडी एक हजार नऊशे अठरा, दापूर पाच हजार नऊशे दोन, दातली दोन हजार तीनशे छप्पन, दत्तनगर नऊशे साठ, देवपूर तीन हजार पस्तीस, देशवांडी दोन हजार एकाहत्तर, धरणगाव एक हजार चारशे एकोणसाठ, धोंडबार दोन हजार दोनशे पस्तीस, धोंडवीरनगर अठराशे पंच्याण्णव, धुलवाड एक हजार तीनशे ऐंशी, ढोडी बुद्रुक पाच हजार दोनशे चाळीस, ढोडी खुर्द एक हजार आठशे त्र्याण्णव, डुबेरे चार हजार सहा, डुसंगवाडी सातशे एकाहत्तर, एकलहरे साडेतीनशे, फराडपूर एक हजार एकशे ब्याऐंशी, फतेपूर आठशे त्रेसष्ट, फुलेनगर नऊशे नव्याण्णव, घोरवड एक हजार सहाशे पंच्याण्णव, घोटेवाडी एक हजार आठशे त्रेवीस, गोंडे तीन हजार तीनशे चोवीस, गुलापूर सहाशे पासष्ट, गुलाबंच पाच हजार दोनशे त्रेचाळीस, गुरेवाडी पाचशे छप्पन, हरसुले सातशे ब्याऐंशी, हिवरे दोन हजार अठ्ठावन्न, हिवरगाव एक हजार नऊशे पंधरा, जामगावन एक हजार दोनशे दहा, जयगाव एक हजार पाचशे पंच्याण्णव, जयप्रकाशनगर नऊशे सत्तावीस, जोगालेथंबी एक हजार पाचशे सोळा, कन्हाडलवाडी एक हजार एकशे चोवीस, कांकोरी एक हजार पाचशे एकोणनव्वद, करवडी एक हजार चारशे चौदा, कसारवाडी एक हजार नऊशे सत्तावीस, केदारपूर चारशे एक्कावन्न, केरू पाटील नगर नऊशे सत्याहत्तर, खडणगली एक हजार चारशे नऊ, खंबाले दोन हजार सातशे पंच्याऐंशी, खपराले तीनशे चौऱ्याहत्तर, खोपडी बुद्रुक सोळाशे सोळा, खोपडी खुर्द सातशे तेहतीस, कीर्तनगली दोन हजार एकशे एकोणऐंशी, कोलोगोलनामाल दोन हजार दोनशे बावीस, कोमलवाडी एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, कोनांबे तीन हजार एकशे तेरा, कृष्णानगर दोन हजार आठशे अठ्ठावीस, कुंडेवाडी एक हजार चारशे पंच्याऐंशी, कुंडेवाडी एक हजार नऊशे एकोणसाठ, लक्ष्मणपूर एक हजार आठ, महाजनपूर चारशे चौतीस, मालडोन एक हजार एकशे वीस, मालेगाव पाच हजार सहाशे पचपन्न, मानेगाव तीन हजार एकशे चौसष्ट, मानोरी तीन हजार एकशे एक्केचाळीस, माफरवाडी एक हजार तीनशे नव्याण्णव, मरहल बुद्रुक एक हजार नऊशे शहाऐंशी, मरल खुर्द सातशे बावीस, मेंढी एक हजार दोनशे एक्क्याऐंशी, मिरगाव एक हजार नऊशे एकोणपन्नास, मिठेसागरे दोन हजार सतरा, मोहडारी एक हजार पंचवीस, मोहू एक हजार नऊशे शेहेचाळीस, मुसलगाव एक आठ हजार एकशे चोवीस, नायगाव पाच हजार तीनशे ब्याऐंशी, नालवाडी तीन हजार सतरा, नांदूर शिंगोटे सहा हजार चारशे सत्त्याण्णव, निमगाव देवपूर एक हजार पाचशे बारा, निमगाव सिन्नर तीन हजार चारशे एकाहत्तर, निऱ्हाळे एक हजार सातशे ब्याण्णव, पडाली एक हजार आठशे चौदा, पंचाले तीन हजार एकशे बारा, पांढुर्ली चार हजार चारशे सत्तेचाळीस, पंगारी बुद्रुक चार हजार तीनशे पस्तीस, पंगारी खुर्द आठशे बावन्न, पाष्टे एक हजार आठशे, पाथरे बुद्रुक दोन हजार चौऱ्याहत्तर, पात्रे खुर्द दोन हजार चारशे चौतीस, पटोले दोन हजार सातशे चौदा, पाटपिंपरी दोन हजार नऊशे शहाऐंशी, पिंपले दोन हजार पाचशे तेरा, पिंपळगाव एक हजार तीनशे सतरा, पिंपरवाडी चारशे चौपन्न, रामनगर एक हजार तीनशे पन्नास, एक रामपूर एक हजार नऊशे तीस, सांगवी दोन हजार सातशे सहासष्ट, सरळवाडी एक हजार एकशे त्र्याण्णव, सवतामालीनगर चारशे ब्याण्णव, सयाले एक हजार नऊशे पंच्याण्णव, शहा दो तीन हजार तेरा, शहापूर सातशे तीन, शास्त्रीनगर एक हजार सहाशे एकोणतीस, शिंदेवाडी सहाशे पाच, शिवाळे चार हजार आठशे पंधरा, शिवाजीनगर नऊशे एकोणचाळीस, श्रीरामपूर एक हजार तेहतीस, सोमठाणे तीन हजार तीनशे चौवेचाळीस, सोनांबे चार हजार तीनशे शहाण्णव, सोनारी दोन हजार दोनशे पंचवीस, सोनेवाडी दोन हजार तीनशे सहा, सोनगिरी एक हजार चारशे सत्त्याऐंशी, सुंदरपूर एक हजार सातशे एक्क्याऐंशी, सुरेगाव सहाशे सत्त्याण्णव, ठाणगाव सहा हजार दोनशे तेरा, उज्जैनी एक हजार पाचशे एकोणपन्नास, वडंगाली तीन हजार दोनशे सदुसष्ट, वडगाव पिंगाला तीन हजार नऊशे पचपन्न, विंचूर दालवी चार हजार एकशे अडुसष्ट, वडगाव सिन्नर दोन हजार सातशे बावीस, वडझिरे दोन हजार चारशे पस्तीस, वारेगाव एक हजार दोनशे पस्तीस, वावी चार हजार दोनशे सोळा. हे आहे मित्रांनो सिन्नर तालुक्यातील एकूण एकशे एकोणतीस गावे लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.